इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे 2 मिनटं लेट घेणार आणि आपल्याला इथं पूर्ण अशी LIST येणार आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की जे ई रिक्षासाठी दिव्यांग ई रिक्षासाठी जे LIST लागली होती ते LIST आज आपण बघणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात किती मिळाले आणि कोणाकोणाला मिळाले आज आपण ते पूर्ण बघणार आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग सुरू करूया. सर्वात प्रथम आपल्याला या साईडवर यायचं आहे. या साईडवर आल्यानंतर आपल्याला असे दिसणार आहे. त्यानंतर ट्रॅक ॲप्लिकेशन, इथे ट्रॅक आपण आपली ॲप्लिकेशन ट्रॅक करू शकतो. ट्रॅक केल्यावर आपल्याला माहीत पडते की आपली ID ते आपल्याला ट्रॅक करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पूर्ण समजते आपला पेंडिंग आहे का अप्रुव्हल झाला आहे. इथे जर अप्रुव्हल झाले असेल तर तुमचं खूप चांगले आहे आणि तुमचा नंबर पण लागण्यात येईल. दुसरा इथं इंस्ट्रक्शन आहे, फॉर्म भरण्याची पूर्ण सुविधा आपण ते फॉर्म भरताना पूर्ण सुविधा वाचली सर. आता एक तिसरं ऑप्शन आलेलं आहे इथं बेनिफिट LIST, म्हणजे ज्या ज्या व्यक्तीला ई रिक्षा किंवा MOBILESHOP मिळाली असेल त्या व्यक्तीची आता इथे LIST लागलेली आहे. आपण आज तेच बघणार आहे. LIST लागलेली आहे त्या व्यक्तीचं नाव कुठचे आहे, नाव कोणकोणचे आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात किती किती मिळाले, काय काय मिळाले, आज आपण तेच बघणार आहे. मी इथे सर्वात प्रथम क्लिक करत आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला असं दिसणार आहे. ते सिलेक्ट डिव्हिजन म्हणजे आपले डिव्हिजन कोणते आहे, kokan, Pune, nashik, Chhatrapati Sambhajinagar, amravati, nagpur, आपण कोणत्या विभागात राहतो. आपण आता समजा मी amravati विभागामध्ये राहतो तर मी amravati सिलेक्ट करतो. amravati सिलेक्ट केल्यानंतर लोड होणार थोडंसं आणि आपल्याला इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचे, आपण कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये राहतो. इथे amravati, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम. इथे amravati विभागमध्ये पाच जिल्हे येतात. त्या 5 जिल्ह्यामधून तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहतात आज आपण तेच बघणार आहे. तर मी amravati जिल्ह्यामध्ये राहतो आणि इथे व्ह्यू आहे, व्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे 2 मिनटं लेट घेणार आणि आपल्याला इथं पूर्ण अशी LIST येणार आहे. आता तुम्ही बघू शकता इथे amravati डिस्ट्रिक्टमध्ये 17 दिव्यांगांना ई व्हेकलसाठी सिलेक्ट झालेले आहे. ते डिसेबिलिटी पूर्ण 100% आहे. त्यांचा UDID number आहे, जेंडर आहे, एज आहे, डेट ऑफ बर्थ आहे, नाव आहे, मिडल नेम आहे आणि लास्ट नेम आहे आणि त्यांचा नंबर आहे. इथे ज्याचे ज्याचे नाव आहे त्यांनी सर्वांनी बघून घ्यावं, कारण की ही LIST अत्यंत दिव्यांगासाठी महत्त्वाची LIST आहे. या लिस्टमध्ये आपण बघू शकतो कोणकोणत्या दिव्यांगाचे नाव आहे. तसंच प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे लागले असेल. तसेच मी पुणा विभाग घेतो. पुणा विभागमध्ये घेतले, पुणा घेतले की पुण्यामध्ये कोणकोणते विभाग येते तर मी पुणेच घेतो आणि व्ह्यूवर क्लिक करतो.
व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्ही इथे बघू शकता pune जिल्हा आलेला आहे आणि बघू शकता इथे पूर्ण 100% डिसेबिलिटी आहे. म्हणजे जे आता तुम्ही असं गृहीत धरून चला की जे 100% डिसेबिलिटीवाले आहेत त्यांनाच ई रिक्षा मिळाला आहे. 80, 90, 70 अशांना मिळाला नाही. जे 100% डिसेबिलिटी असेल त्यांनाच ई रिक्षाचा फायदा होणार आहे आणि झालेला आहे. तुम्ही बघू शकता, कारण की तुम्ही कोणता पण जिल्हा, pune, सातारा, सांगली, कोणता पण तुम्ही जिथे राहत असाल तुम्ही इथे सगळ्यात पहिले तुमचा जिल्हा डिव्हिजन सिलेक्ट करायचा, म्हणजे विभाग तुमचा कोणता आहे, तर pune, nashik ज्या विभागामध्ये असाल आणि इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आणि व्ह्यूवर क्लिक करून तुमचं नाव बघून घ्यायचं आहे. खूप दिवसापासून मला पण मॅसेज होते, दादा आमचं पण पेंडिंग आहे, आमचं पण पेंडिंग आहे. आता तुम्ही सर्वप्रथम तुमची ID track करा. ट्रॅकवर अप्रुव्हल आल्यानंतर तुम्ही इथे येऊन तुमचं नाव वगैरे बघू शकता आणि तुम्हाला समाज कल्याणमधून कॉल येणार आहे, त्या कॉलमधून तुम्ही बघू शकता. ही माहिती अत्यंत माहिती अशी आवश्यक माहिती आहे. ही माहिती सर्व दिव्यांगापर्यंत पोहोचणं गरजेची आहे आणि ही माहिती तुम्ही सर्वांना पोहोचून द्या, कारण की ही LIST लागली म्हणून कोणालाच माहीत नाही. आता सर्व जिल्ह्यामध्ये LIST लागलेली आहे, तुम्ही आपापल्या जिल्ह्यामध्ये आपापले नाव बघू शकता आणि बघा, नक्की बघा, तुमचे पण नाव यामध्ये असेल. ज्यांचे ज्यांचे नंबर लागले असेल त्यांचे त्यांचे खूप मोठे अभिनंदन. ज्यांचे नंबर लागले नसेल, आता 100वाल्यांची LIST लागलेली आहे का समोरच्या किंवा 2-3 महिन्यांनी इथे 90वाल्यांची LIST लागणार आहे. पुढच्या 2-3 महिन्यामध्ये LIST लागल्यानंतर खूप चांगले होईल. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठून कुठून पाहताय हे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या गावातून, कुठून पाहताय हे मला नक्की कळवा. आणि तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.